नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये छान अशी ब्लाऊजला डिझाईन तयार करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या जे काही माप असेल त्या मापानुसार शोल्डर मुंढा टाकून आणि पूर्ण अशा पद्धतीने ब्लाऊज कट करून घ्यायचा आणि शोल्डरचं जो जे काही माप आहे त्या मापानुसार गळा ओपन करून घ्यायचा. त्याच्यानंतर तुमच्या आवडीनुसार गळ्याची खोली घ्यायची आहे. तर इथं मी साडेनऊ इंच गळ्याची खोली घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने राऊंड गळा करून घ्यायचा आहे. बघू शकतात अशा पद्धतीने राऊंड गळा करून घेत आहे. शोल्डरच्या मापानुसार तुमचं जे काही दोन इंच, सव्वा दोन किंवा पावणे दोन इंच अंतर असेल त्या मापानुसार गळा ओपन करून घ्यायचा आणि ह्या पद्धतीने अर्ध गोल गळ्याचा शेप देऊन घ्यायचा. त्याच्यानंतर अशा पद्धतीने एक एक इंचावर दोन ठिकाणी दोन खुणा करून घ्यायच्या. खालच्या बाजूला पुन्हा ह्याच पद्धतीने एक एक इंच अंतर मोजून आणि ह्याच पद्धतीने खुणा करून आणि इथं सुद्धा अर्ध गोल अशा पद्धतीने आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने बरोबर बॉक्स तयार करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग आपल्याला तो बरोबर कट करून घ्यायचा. तर जेवढा आखून घेतलेला आहे परफेक्ट त्याच मापावरती अगदी हळूवारपणे कट करून घ्यायचा. तर इथं पेपर कॅनव्हास न वापरता आपल्याला खूप छान अशी साधी आणि सोपी डिझाईन तयार करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर गळासुद्धा कट करून घेतला आणि त्याच्यानंतर मग ब्लाऊज पीसवरती जो काही अस्तर आहे तो आपल्याला बरोबर अशा पद्धतीने ठेवून आणि पिना लावून पॅक करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने अगदी मध्ये सेंटरवरती पिना लावून जो काही अस्तर आहे तो आपल्याला बरोबर सेट करून घ्यायचा. त्याच्यानंतर मग जो काही खालचा अर्ध गोलचा जो काही बॉक्स आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने आपल्याला शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने सर्व बाजूंनी आपल्याला शिलाई करून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग आतील जो काही कपडा आहे तो अशा पद्धतीने थोडा कट करून आणि चारही बाजूंनी सर्वात आधी कट करून घ्यायचा. त्याच्यानंतर मग सर्वात आधी जे काही समो कोने आहेत कोण्यांना सरळ रेषेत आपल्याला कट मारून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग पूर्ण जो काही अर्धगोल आहे त्याला पूर्ण कट मारून आणि मग ह्या पद्धतीने अस्तर पलटवून घ्यायचा. तर सर्वात आधी कोण्यांना कट मारायचा. तर कट मारल्यामुळे तर छान असा अस्तर पलटवून होतो आणि कोणे अगदी छान असे बाहेर येतात. अशा पद्धतीने तो पलटवून घेतलात तर सर्वात आधी त्याच्यावरती आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तीसुद्धा अगदी कडेकडेने अगदी हळूवारपणे आपल्याला अस्तर बरोबर चेक करून आणि शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर मग आपण जो काही गळा वगैरे आखून घेतलेला आहे, कट करून घेतलेला आहे, तिथंसुद्धा आपल्याला लगेचच शिलाई करून घ्यायची आहे.
बॉक्सवरती शिलाई झाली नंतर मग पूर्ण गळ्याला ह्या पद्धतीने आपल्याला हळूवारपणे शिलाई करून घ्यायची. अस्तर हा बरोबर आपल्याला चेक करून आणि मग शिलाई करायची आहे, जेणेकरून आतमध्ये घोळ वगैरे होणार नाही. आणि त्याच्यानंतर मग अस्तरच्या सर्व बाजूंनी शिलाई करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे, आतील गोल जो काही गळा आहे गळ्याचा किंवा अस्तरच्या सर्व बाजूचा कपडा कट करून आणि खालच्या बाजूला जे काही आपण दोन टक्स देत असतो दोघंही टक्स देऊन आपल्याला कमरपट्टी ही जोडून घ्यायची आहे. आणि हा पार्ट आपल्याला लगेचच पूर्ण अशा पद्धतीने रेडी करून घ्यायचा. या पद्धतीने रेडी करून घेतला. त्याच्यानंतर मग गळ्याला आपल्याला गळापट्टी लावून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं पायपिंग करू शकता किंवा मग ह्या पद्धतीने गळापट्टी लावू शकतात. तर मी पायपिंगच्या ज्या पद्धतीने पट्ट्या कट करतो सेम त्याच पद्धतीने पट्टी कट करून घेतलेली आहे तिरकस धाग्यामध्ये आणि फोल्ड करून अशा पद्धतीने गळापट्टी लावून घेत आहे. ती सुद्धा अगदी हलक्या हलक्या हाताने पकडत आपल्याला जास्त खेचायची वगैरे नाही, हलक्या हाताने खेचून आणि अशा पद्धतीने गळापट्टी लावून घ्यायची. त्याच्यानंतर मग छोटे छोटे कट मारून घ्यायचे. जे काही कोणे आहेत कोण्यांना सुद्धा सरळ रेषेत बरोबर कट करायचा. दोघंही कोण्यांना कट केल्यामुळे जो काही गळ्याचा आकार आहे तो अगदी परफेक्ट असा आपल्या छान दिसेल. त्याच्यानंतर खालच्या बाजूचा गोल गळा, गळ्याच्या सर्व बाजूंनी छोटे छोटे कट मारून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग ही पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आणि तिच्यावरती आपल्याला अगदी कडेने शिलाई मारून घ्यायची आहे. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार पायपिंगसुद्धा करू शकतात, परंतु मग मी इथं गळापट्टीच लावून घेत आहे. अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला मी ही गळापट्टी लावून हा पार्ट मी रेडी करून घेतला. त्याच्यानंतर मग साडीचा जो काही कपडा आहे त्या कपड्यापासून किंवा मग तुम्ही साडीचा जो काही थोडाफार काठ असेल काठापासून इथं आपल्याला डिझाईन तयार करून घ्यायची. तर इथं साडीचा अशा पद्धतीने जो काही काठ आहे तो मी कट करून घेत आहे आणि उलट्या बाजूने आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा. इथं तुम्ही जी काही रुंदी आहे एक इंच किंवा मग पाऊण इंच अर्धा इंच घेऊ शकता. तर मी पाऊण इंच इतकी रुंदीवर अंतरावरती अशा पद्धतीने पूर्ण पट्टी मी इथं शिलाई करून घेत आहे आणि त्याच्यानंतर मग ती आपल्याला दोरी पलटवतो अशा पद्धतीने पलटी करून घ्यायची.
पलटी झाल्यानंतर आपण जो काही बॉक्स कट केलेला आहे त्याच्यामधील अंतर आपल्याला चेक करून घ्यायचं आणि त्याच मापानुसार आपल्याला या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. तर आतील अंतर मी चेक करून घेतलं आणि त्याच्यापेक्षा एक इंच किंवा मग दीड इंच अंतर एक्स्ट्रा कट करून घ्यायचं. उरलेला कपडा आपण नंतर कट करू शकतो, परंतु मग पट्ट्या कमी पडायला नको, याच्यासाठी मग बरोबर आपल्याला मापात पट्ट्या कट करून घ्यायच्या आणि ह्या आपल्याला इथं जोडून घ्यायच्या आहेत. बघू शकतात अशा पद्धतीने बरोबर मी ठेवून घेतलेला ठेवून घेत आहे. ह्या पद्धतीने आपल्याला त्या जोडून घ्यायच्या. तर उलट्या बाजूने मी त्या बरोबर जोडून घेत आहे. उलट्या बाजूने अगदी पाव इंच इंची टेपच्या दोन लाईन इतक्या अंतरावर आपल्याला या पट्ट्या अशा पद्धतीने जोडून घ्यायच्या. तुम्ही थोड्या कमी लावल्या तरी देखील चालेल किंवा मग जवळजवळ लावल्या तरी देखील चालेल. अशा पद्धतीने वरच्या बाजूला जोडून घेतल्या. त्याच्यानंतर मग खालच्या बाजूला सुद्धा जोडत असताना मागच्या बाजूला सुद्धा चेक करत आणि अगदी एकसारख्या बरोबर जोडून घ्यायच्या. खालच्या बाजूला थोडा गोल आकार असल्यामुळे खालच्या साईडला थोडं मोठं अंतर होतं आणि त्याच्यामुळे मग पट्ट्याबरोबर आपल्याला चेक करतच आणि मगच जोडायच्या आहेत. अशा पद्धतीने जोडून घ्यायच्या. त्याच्यानंतर मग खालच्या बाजूच्या एक्स्ट्राच्या पट्ट्या आपण नंतर कट करू शकतो. त्याच्यानंतर मग हा पार्ट आपला रेडी झाला. नंतर मग सुई धाग्याच्या साहाय्याने आपल्याला इथं डिझाईन तयार करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने सुई धागा घ्यायचा आहे आणि मध्ये सेंटरवरती आपण ज्या पद्धतीने बो तयार करत असतो अशा पद्धतीने छोटे छोटे आपल्याला इथं धागे धाग्याने पॅक करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मोती वगैरे असतील तर तुम्ही इथं आपण जी काही बोसारखी डिझाईन तयार करून घेत आहोत तिथं तुम्ही मोती वगैरे सुद्धा लावू शकतात. जर मोती असतील तर खूपच छान. तर मी इथं मोती न लावता अशा पद्धतीने जेवढे काही आपण या छोट्या छोट्या पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत त्यांच्यावरती अशा पद्धतीने डिझाईन तयार करून घेत आहे. तर जेवढ्या लावून घेतलेल्या आहेत प्रत्येकासाठी धागा आपल्याला पुन्हा जोडून पुन्हा कट करायचा आहे आणि पुन्हा नवीन जोडून घेत जायचं आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण जेवढ्या पट्ट्या आहेत त्यांच्यावरती मी पूर्ण ह्या पद्धतीने पॅक करून घेतल्या. नंतर एक्स्ट्राचे धागे वगैरे कट करून घेतले. तर बघा अशा पद्धतीने ही डिझाईन मी इथं रेडी करून घेतली. अशा पद्धतीने हा पार्ट रेडी झाला. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड बारीक लेसचा वापर करू शकतात किंवा मग साडीवरचा जो काही कलर असेल त्या कलरच्या मापानुसार तुम्ही लेसचा कलर वापरू शकतात. तर मी अशा पद्धतीने हिरवा कलरची जी काही लेस आहे ती इथं मी वापरून घेत आहे. तर ह्या पद्धतीने पूर्ण गळ्याला आपल्याला ही लेस लावून घ्यायची.
लेस लावून झाल्यावरती तिच्यावरती आपल्याला लगेचच डबल शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून लेस ही दुसऱ्या बाजूला कुठे उचकली वगैरे जाणार नाही. त्याच्यानंतर मग खालच्या बाजूला जो काही बॉक्स आहे त्याच्यावरती सुद्धा मी तीच लेस वापरून घेत आहे. कोण्याचा आकार चुकू नये याच्यासाठी मग सुई न आतमधून बाहेर न काढता आपल्याला बरोबर अशा पद्धतीने लेस जोडून घ्यायची. त्याच्यानंतर तिथंसुद्धा आपल्याला लगेचच डबल शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर मग तुम्ही जो काही गळ्या आहे गळ्याला तुमच्या आवडीनुसार दोरी वगैरे लावू शकतात, लटकन वगैरे लावू शकतात, तर ते ऑप्शनल आहे. तर मी साडीचा कपडा आहे त्याच्यापासून अशा पद्धतीने लटकन तयार करून आणि दोरी तयार करून ही खूप छान आणि सोपी अशी डिझाईन तयार करून घेतली. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील.